बोला गणपती बाप्पा मोरया. सगळीकडे ढोल ताशांचा नाद, आरतीचा आवाज आणि प्रत्येकाच्या घराघरात होणारे बाप्पाचे आगमन. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गणेशोत्सव स्पेशल ही गोड, तिखट, थोडीशी झणझणीत आणि पारंपरिक पदार्थांनी भरलेली छान अशी ही सात्विक नैवेद्याची थाळी. या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक पदार्थ हा स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट टिप्ससहित पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण इथे तुम्हाला कविताज किचनमध्ये प्रत्येक सणाच्या उत्सवाच्या रेसिपीज, पारंपरिक रेसिपीज, रेस्टॉरंट रेसिपीज, दैनंदिन दररोजच्या रेसिपीज, टिफिन रेसिपी अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज शिकायला मिळतात. नमस्कार, मी कविता. प्रेक्षकांचं मन, संस्कृती, परंपरा जपणाऱ्या या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणेशोत्सव स्पेशल चमचमीत झणझणीत थाळी तयार करत आहोत. त्यासाठी एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. दोन्हीही स्वच्छ धुवून घेतलं. दोन्हीमध्येही आपण पाणी टाकलेलं आहे. मूग डाळीमध्ये हळद आणि हिंग टाकलेलं आहे. तर तांदूळामध्ये आपण एक चमचा मीठ टाकणार आहोत. आता तुम्ही जर एक ते दीड चमचा मीठ टाकलेला आहे. आता एक वाटी तांदूळ घेतला तर त्यासाठी तुम्हाला सव्वा वाटी किंवा दीड वाटी एवढं पाणी टाकावं लागणार आहे. तुम्हाला किती मऊसूत भात बनवायचा त्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता. मीठ टाकलेलं आहे. कुकरमध्ये तळाशी पाणी टाकायचं, त्यावर आपण हे कुकरचा पॅन ठेवलेला आहे. त्यानंतर त्यावर भाताचा पॅन ठेवलेला आहे तांदळाचा, त्यावर आपण ही मूग डाळ शिजण्यासाठी ठेवलेली आहे. मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करायच्या आणि छान असं मऊसूत शिजवून घ्यायचं. त्यानंतर आपण कणिक भिजवणार आहोत. बऱ्याचदा मी सांगत असते की स्वयंपाकाची सुरुवात ही कणिक भिजवण्यापासून करावी, परंतु आपण अगोदर डाळ भात शिजवण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत कणिक छान अशी भिजवून घेतलेली आहे, म्हणजे आपला डाळ भात देखील होत आहे आणि इकडं कणिक देखील झालेली आहे. एका वेळेस आपले दोन कामं झालेली आहेत. कणिक छान अशी मऊसूत आपण मळून घेतलेली आहे. त्यावर झाकण ठेवून ती भिजवण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत भाजी करणार आहोत. आता या ठिकाणी शिमला मिरची आणि गोबीची भाजी करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठी कांदा छान असा आपण मध्यम आकाराचा कांदा लालसर रंगावर भाजून घेत आहोत. त्यामध्ये टोमॅटो, अद्रक, लसूण टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे सर्व मंद आचेवर तेल टाकून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो छान असा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्या, छान असा परतवून घ्या, म्हणजे ग्रेव्हीला आंबटपणा येत नाही. शक टोमॅटो शक्यतो जास्त पिकलेला घ्या, म्हणजे ग्रेव्हीला रंग देखील खूप छान येतो. सर्व छान असं भाजून झालेलं आहे. आपण ते एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर या ठिकाणी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. साधारणतः पाव वाटी एवढा खोबऱ्याचा किस घेतलेला होता. हा देखील आपल्याला छान असं लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. हे पहा, खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. ते देखील आपण काढून घेतलेलं आहे, मिक्सरला दळून घेतलेलं आहे. तोपर्यंत पातेल्यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं आणि त्यामध्ये आपण हा फ्लॉवर टाकलेला होता. अगदी दोन मिनटं छान अशी उकळी आल्यानंतर तो आपण पाण्यामध्ये निथळून घेतलेला आहे, त्यातील पाणी काढून टाकलेलं आहे.
त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये शिमला मिरची आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर शिमला मिरचीसोबत आपण फ्लावर देखील टाकलेला आहे, कारण पाण्यामध्ये आपण फक्त दोन उकळे येईपर्यंतच फ्लावर छान असा उकळून घेतलेला होता. त्या त्यानंतर आपण अशा पद्धतीने तेलामध्ये मोठ्या आचेवर छान अशा क्रंची होईपर्यंत या दोन्हीही भाज्या व्यवस्थित अशा परतवून घेतलेल्या. नंतर आठ ते नऊ मिनटं आपण ह्या व्यवस्थित परतवल्यानंतर कढईमध्ये पुन्हा एकदा तेल टाकलं. तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे. ग्रेव्हीचं वाटण छान असं करून झालेलं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याचे आठ ते नऊ पानं. त्यानंतर या ठिकाणी कविताज किचन स्पेशल कांदा लसूण मसाला, हळद टाकलेली आहे. जर तुम्हाला हा मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यानंतर आपण यामध्ये जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं होतं ते सर्व टाकलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान असं पिकलेलं असल्यामुळे ग्रेव्हीचं वाटण देखील छान असं रंगावर आपलं तयार झालेलं आहे. हा मसाला अगदी तीन ते चार मिनटं मोठ्या आचेवर व्यवस्थित असा परतवल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. जास्त नाही, आपल्याला ग्रेव्ही छान अशी दाटसर ठेवायची आहे, त्यामुळे मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आणखीन काही गरम पाण्याचा वापर केलेला. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मीठ देखील यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं. ग्रेव्ही थोडीशी दाटसरच मी ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण जे शिमला मिर्च आणि फ्लॉवर या ठिकाणी आपण जो फ्राय करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा. हे पहा, ग्रेव्हीला आत्ताच खूप छान असा रंग आलेला आहे. आपण ही ग्रेव्ही छान अशी पाच मिनटं व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि पाच मिनटानंतर पाहू शकता आपली ही आलू फ्लॉवर फ्लॉवर शिमला मिरचीची भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम आपण ती एका डिशमध्ये सर्व करूया. हे पहा, खूप छान अशी दिसत आहे, परफेक्ट रंगावर ही तयार झालेली आहे. खूप छान अशी दिसत आहे, परफेक्ट तयार झालेली आहे. सुकी भाजीमध्ये पालेभाजी करायची म्हणून मी या ठिकाणी मेथीच्या भाजीचा वापर करणार आहे. मेथीची भाजी छान अशी सुकी बनवणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी भाजी निसून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण कढईमध्ये मंद आचेवर छान असं कुरकुरीत भाजून घेतलेले. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तेल टाकायचं. तेलामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे जिरं. जिरं छान असं फुललं की यामध्ये टाकणार आहोत स्वच्छ धुवून घेतलेली या ठिकाणी मेथीची भाजी. आता ही मेथीची भाजी आहे ना, ती छान अशी परतवून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे तिला पिवळा रंग येत नाही, हिरवा रंग छान असा टिकून राहतो. गॅसचा फ्लेम हा मोठा केलेला आहे आणि मोठ्या आचेवर, मध्यम ते मोठ्या आचेवर ही भाजी व्यवस्थित अशी तेलामध्ये परतवून घ्यायची.
हे पहा, भाजी छान अशी परतवून होत आलेली आहे. आपण शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला कोरडा सुका वाटून घेतलेला आहे. भाजी देखील व्यवस्थित अशी परतवून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं. बऱ्याचदा पालेभाज्या शिजवत असताना मीठ अगोदरच टाकू नका, कारण पालेभाज्या परतवल्यानंतर त्या क्वांटिटीला कमी होतात, त्यामुळे मिठाचा अंदाज चुकत नाही. तुम्ही जर अगोदरच मीठ टाकलं तर भाजी खूप जर क्वांटिटीला कमी झाली तर तुमचा मिठाचा अंदाज चुकू शकतो, भाजी खारट होऊ शकते. त्यामुळे भाजी व्यवस्थित अशी परतवून घ्या. त्यानंतर मिठाचा अंदाज टाकून तुम्ही मीठ वापरू शकता. त्यानंतर जे आपण मसाला, कोरडा मसाला मिक्सरला दळून घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा आणि छान असं हे परतवून घ्यायचा. मध्यम आचेवर व्यवस्थित असं चार ते पाच मिनटं परतवल्यानंतर झाकण ठेवायचं. मेथीची भाजी तयार झाली आहे. दोन मिनटं आपण मंद आचेवर ठेवून गॅस बंद करणार आहोत. या ठिकाणी डाळ भात देखील खूप छान मऊसूत असं शिजलेला आहे. आता आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती छान अशी हटवून घेणार आहोत. डाळ छान अशी हटवल्यानंतर यामध्ये साजूक तूप आणि मीठ टाकून आपण ही डाळ व्यवस्थित अशी उकळून घेणार आहोत. हे पहा, साधारणतः एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे. मेथीची भाजी तयार झाली आहे. फ्लॉ फ्लॉवर आणि या ठिकाणी शिमला मिरचीची भाजी देखील तयार झालेली आहे. डाळ भात देखील आपला तयार झालेला आहे. म्हणजे निम्मा स्वयंपाक आपला झालेला आहे. आता आपण स्वीटमध्ये या ठिकाणी गोडाचा शिरा बनवणार आहोत. या ठिकाणी साजूक तूप टाकलेलं आहे. साधारणतः पाव वाटी साजूक तूप टाकलेलं आहे आणि पाऊण वाटी या ठिकाणी रवा घेतलेला आहे. अगदी तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. मंद आचेवर छान असा रवा हलका होईपर्यंत तो भाजून घ्यायचा. तोपर्यंत आपण त्याच डब्याच्या मापाने पाऊण डबा एवढा रवा होता, त्यासाठी साधारणतः एक डबा भरून एवढं दूध घेतलेलं आहे. दूध छान असं आपण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. व्यवस्थित असा या ठिकाणी रवा आपला भाजून तयार होत आलेला आहे. रवा भाजत असताना घाई करायची नाही, मंद आचेवर हा रवा छान असा भाजून घ्यायचा. त्यानंतर दूध आपण यामध्ये टाकणार आहोत. आता एकाच वेळेस दूध टाकल्यानंतर ते अंगावर उडण्याची भीती वाटते, त्यामुळे मी थोडं थोडं करून दोन ते तीन स्टेपमध्ये हे दूध यामध्ये टाकलेलं आहे. गॅसचा फ्लेम हा मध्यम केलेला आहे. मध्यम आचेवर दूध यामध्ये छान असं ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपण हलवत राहिलेलो आहे. हवं तर तुम्ही झाकण ठेवून पाच मिनिटासाठी तसंच ठेवू शकता. झाकण ठेवून दोन मिनिटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. रव्यामध्ये दूध पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेलं आहे. छान असा रंग देखील आलेला आहे. यामध्ये टाकायची साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता. हे पहा, अगदी साखर देखील व्यवस्थित अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची. सर्वात शेवटी आपण यामध्ये विलायची पावडर देखील टाकणार आहोत.
साखर छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता तोपर्यंत आपल्याला यावर फोडणी द्यायची आहे, ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. त्यासाठी आपण साजूक तुपामध्ये काजू बदाम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स हे साजूक तुपामध्ये तळून यामध्ये टाकू शकता. झाकण ठेवलेलं आहे विलायची पावडर टाकून. त्यानंतर फोडणी पात्रामध्ये साजूक तूप गरम केलेलं आहे, त्यामध्ये काजू बदाम टाकलेले आहे. काजू बदाम छान असे तळून घेतलेले आहेत. ही खमंग फोडणी आपण या शिऱ्यावर देणार आहोत आणि या ठिकाणी हा गोडाचा शिरा आपला तयार झालेला. हे पहा, तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा गोडाचा शिरा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. आता फक्त आपल्याला पुड्या करायच्या आहे, त्याचबरोबर भजे तळून घ्यायचे आहेत. दोनच आपले पदार्थ तयार करायचे राहिलेले आहेत. परफेक्ट अशी आपली कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. आता आपण लगेचच पुड्या करणार आहोत. पुड्या करण्यासाठी कणिक छान अशी घट्टसर मळून घेतलेली असायला हवी, जेणेकरून आपल्याला पुड्या देखील पटपट लाटता येतात, त्याचबरोबर पोलपाटला चिटकत देखील नाही. हे पहा, अशा पद्धतीने छान अशा सात ते आठ पुड्या मी तळून तळून घेणार आहे. त्यासाठी तेल छान असं कडकडीत गरम केलेलं आहे आणि पुडी तेलामध्ये सोडतात छान अशी टम्म फुगणारी ही पुडी तयार होते, कारण आपण कणिक देखील छान अशी भिजवलेली आहे, त्यामुळे पुडी देखील तयार होताना खूप छान अशी तयार होते. खूप जाडसर अशी करायची नाही, थोडीशी पातळच मी ही पुरी लाटून घेतलेली आहे आणि प्रत्येक पुरी छान अशी टम्म फुगलेलीच तयार होते. पुड्या तयार झाल्या. सर्वात शेवटी आपल्याला फक्त भजे काढण्याचे राहिलेले आहे. त्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी हिरवी मिरची आणि लसूणचा छान असा ठेचा करून घेतलेला आहे. तो ठेचा या पिठामध्ये आपल्याला टाकायचा. ठेचा छान असा आपण यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला जर हिरवी मिरचीऐवजी लाल मिर्च पावडर वापरायची असेल तरी देखील वापरू शकता. ओवा छान असा हातावर क्रश करून यामध्ये टाकायचा. एक चमचा जिरं, एक चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा मीठ टाकलेला आहे, एक ते दीड चमचा. त्यानंतर पाव चमचा सोडा टाकलेला आहे. सर्व जिन्नस छान असे आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहे. त्यानंतर आपण गोल भजी काढत आहोत, त्यामुळे चौकोनी कांदा या ठिकाणी कापलेला आहे. एकाच वेळेस सर्व पाणी न टाकता थोडं थोडं करून पाण्याचा वापर करा, म्हणजे थोडं खूप जास्त पातळ असं हे पीठ तयार होणार नाही. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं मध्यम कंड कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची ठेवलेली आहे. त्यानंतर आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो कांदा यामध्ये टाकणार आहोत. तोपर्यंत आपण अगोदर नागेलीचे पापड तळून घेणार आहोत. तुम्हाला जर या थाळीमध्ये कुरडई तळायची असेल किंवा इतर कोणत्याही पापड्या तळायच्या असतील तरी देखील तुम्ही तळू शकता, परंतु या ठिकाणी मी नागेलीचे पापड तळून घेत आहे.
पापड तळून झालेले आहेत. आता आपण ही गोल भजी तयार करून घेणार आहोत. सर्व स्वयंपाक आपला अवघ्या दीड तासामध्ये या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. नियोजनपूर्वक आपण हा स्वयंपाक केलेला आहे. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पा स्पेशल छान अशी ही Ganesh Chaturthi special ही थाळी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि यामध्ये जे तळणीचे मोदक आपण ठेवलेले आहे या थाळीमध्ये, त्या तळणीच्या मोदकाची अगदी डिटेलमध्ये सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप मला रेसिपी ती शेअर करायची होती. त्यामुळे मी ती या थाळीमध्ये न सांगता ती उद्याच्या भागामध्ये अगदी सेपरेट ती रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे उद्या दुपारी, रविवारची जरी सुट्टी असली तरी उद्या दुपारी बारा वाजता तुम्हाला ती रेसिपी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा उद्या चॅनलला दुपारी बारा वाजता नक्कीच भेट द्या. सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता आपल्या नियमित दररोज दुपारी बारा वाजता नियमित रेसिपीज अपलोड होत असतात. फक्त रविवारचा एक दिवस सुट्टी घेत असतो, परंतु उद्या रविवारची सुट्टी असली तरीही तुम्हाला ते तळणीच्या मोदकाची रेसिपी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे उद्या चॅनलला नक्कीच भेट द्या आणि परफेक्ट असे तळणीचे मोदक, अगदी बाहेरून क्रिस्पी आवरण असणारे अगदी परफेक्ट हे मोदक कसे बनवायचे ते आपण डिटेलमध्ये उद्या पाहणार आहोत. त्याचबरोबर सगळे पदार्थ आपले तयार झाले आहे. गरमागरम सर्व पदार्थ आपण एका थाळीमध्ये सर्व करूया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर गणपती स्पेशल तुम्हाला मोदकाचे कोणकोणते पदार्थ प्रकार तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्या रेसिपींची नावं कमेंट बॉक्समध्ये सुचवायला विसरू नका. छान परफेक्ट अशी ही थाळी तयार झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर थाळीमध्ये आणखीन कोणकोणते पदार्थ तुम्ही समाविष्ट करता या रेसिपींची नावे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सुचवा, जेणेकरून गणपती विसर्जनाची आपण थाळी तयार करणार आहोत त्यावेळी ते पदार्थ नक्कीच त्या थाळीमध्ये मी ॲड करेल. हे पहा, खूप छान अशी थाळी या ठिकाणी बनवून तयार झाली. पारंपरिक पदार्थांनी भरलेली, थोडीशी गोड थोडीशी तिखट, छान अशी ही सजलेली थाळी आज आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या सर्व भरपूर टिप्स आहेत, सर्व रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला कोणतीही रेसिपी हवी असेल तर रेसिपीचे नाव त्यासमोर रेसिपी मराठी कविताज किचन अशा पद्धतीने रेसिपीचं नाव सर्च करा, म्हणजे ती रेसिपी तुम्हाला पटकन शो होते. तुम्हाला यूट्यूबवर जर पनीरची भाजी हवी असेल तर पनीरची भाजी रेसिपी मराठी कविताज किचन असं सर्च करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.